जिल्हा कारागृह वाशीम येथे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे, सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग डॉक्टर संजय देशपांडे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील मॅडम, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश परभणकर, डॉक्टर अनिल रुईकर, कारागृह अधीक्षक अमृत आगाशे, तुरुंग अधिकारी दिलीप सिंग गिरासे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय गोटे सहकार्याने क्षयरोग, कुष्ठरोग व एड्स बाबत बंदिस्त कैदी मंडळींची तपासणी 9 मे 2024 रोजी करण्यात आली. यावेळी वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी 39 संशयित क्षयरुग्णांची एक्स-रे तपासणी करण्यात आली. तसेच मिलिंद घुगे समुपदेशक, राजेश कल्याणकर प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांनी 33 व्यक्तींची HIV तपासणी केली. तसेच महेंद्र खरतडे पर्यवेक्षक, अण्णासाहेब घुमरे, भारत ठाकरे कुष्ठरोग तंत्रज्ञ यांनी 48 बंदिस्तांची तपासणी केली असता एक MB कुष्ठरोग आढळून आला. सर्वांना क्षयरोग, कुष्ठरोग, एड्सबाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. यावेळी गणेश राऊत, वाहनचालक राजू गायकवाड, सुमित सूर्यवंशी, जेल सहाय्यक विजय जाधव, आजीनाथ पालोदे, परिचार तसेच सर्व कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. शिबिराचे नियोजन जिल्हा क्षयरोग केंद्राचे आरोग्य निरीक्षक रामदास गवई यांनी केले.
आज रोजी जिल्हा सामान्य रुग्णालय वाशिम यांच्यामार्फत फिरते क्षकिरण वाहन कारागृहात आल्यानंतर जवळजवळ 39 बंद्यांचे क्षकिरण नमुने घेतलेले आहेत आणि अत्यंत चांगल्या प्रकारे कारागृहात सहकार्य केलेले आहे. पूर्ण टीमचे आम्ही WASHIM जिल्हा कारागृहाच्या वतीने अभिनंदन करतो.
AS news महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.